नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्व श्रद्धावंत धम्म उपासक आणि उपासिकाच्या प्रती मंगलाची कामना. आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षवासाची सुरुवात झालेली आहे. संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये सर्व भिक्षू लोक या वर्षवासामध्ये आपापल्या विहारामध्ये किंवा एखाद्या आमंत्रित विहारामध्ये, आपल्या एखाद्या सोयीच्या ठिकाणामध्ये एकत्रित राहून त्या ठिकाणी वर्षवास आपला संपन्न करतात. त्या वर्षवासामध्ये ते स्वतःचं ज्ञानार्जन करतात, ध्यान करतात, तप करतात, धम्माचा अभ्यास करतात, धम्मामध्ये परिपक्व होण्यासाठी प्रयत्न करतात. कारण त्यांना पुढचे 8 महिने 9 महिने लोकाच्या हितासाठी, सुखासाठी, लोकावर अनुकंपा करण्यासाठी भ्रमंती करून त्यांना तो धम्माचा उपदेश संपूर्ण मनुष्य मात्राच्या हितासाठी त्यांना तो सांगावा लागत असते. म्हणून वर्षावासामध्ये भिक्षू लोक एका ठिकाणी राहून तप करतात. भिक्षू लोकांचा वर्षवास राहते, पण त्या वर्षवासामध्ये जे उपासक उपासिका भिक्षूंना 4 निश्रयाचं दान देतात, कोणी चिवरदान करते, कोणी औषधीचं दान देते, कोणी भोजन दान देते, कोणी भिक्षूंची सेवा करते. त्यानिमित्तानं पूजावंदना होते, शीलग्रहण होते, अष्टशील उपोसथाचं पालन ते करू शकतात आणि अनंत प्रकारे दानधर्म करण्याचं क्षेत्र हे योग त्यांच्या जीवनामध्ये चालून राहते. आणि या वर्षवासाच्या काळामध्ये जे गृहस्थ भिक्षूंची सेवा करतात किंवा दानधर्म करतात, पुण्य अर्जित करतात, त्यामुळे त्यांच्याकडे अनंत असं पुण्याचं संपादन होत राहते. आणि ज्याच्याकडे जेवढं जेवढं पुण्यकर्म असते तेवढं तेवढं सुख त्या मनुष्याच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त होते.
जेवढं मनुष्याला चांगल्या घरादाराची आवश्यकता आहे, जितकी त्याला जास्त वस्त्राची, कपड्याची, दागदागिन्यांची आवश्यकता आहे, जितकी त्यांना धनसंपत्तीची, संततीची आवश्यकता आहे, त्यापेक्षा काही जास्त संसारी जीवन जगणाऱ्या मनुष्याला पुण्यकर्माची आवश्यकता आहे. कारण सुख हे पुण्यकर्माने प्राप्त होते आणि ते पुण्यकर्म संपादन करण्याची जी भूमी आहे ती तथागतांचा भिक्षुसंघ आहे. संघवंदनेमध्ये आपण जे वचन बोलतो, आवनीयो पावनीयो दखनीयो अंजली करणीयो अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाती. अनुत्तर असं पुण्याचं क्षेत्र या लोकामध्ये हा पूजनीय भिक्षू आहे. या क्षेत्रामध्ये तुम्ही दिलेलं दान म्हणजे बीज, जे जे आपण त्या जमीनमध्ये टाकतो त्यापासून पुण्याची शेती होते आणि त्यासाठी उपासक उपासिकांचं हित साधल्या जाते, कल्याण साधल्या जाते. त्याचं औचित्य साधून यावर्षी अमरावती येथील भीमटेकडीवर मी भंते आर्य सारिपुत्त स्थवीर माझा 15वा वर्षवास या भीमटेकडी परिसरामध्ये संपन्न होत आहे. मी धम्मप्रकाश विपश्यना सेंटर येनाळा या ठिकाणी माझ्या गुरूंचं विहार आहे, त्या ठिकाणी मी राहतो. पण अनंत काळापर्यंत त्या ठिकाणावर निघाल्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये नालंदा बुद्धविहार आसेगाव या ठिकाणी सुद्धा माझं निवास आहे. आणि वर्षवासाच्या कालखंडामध्ये एका जागी राहून जे ज्ञानार्जन केल्या जाते ते मग लोकांना खेड्यापाड्यामध्ये जाऊन आम्ही त्यांचा प्रचार करतो, प्रसार करतो, जेणेकरून अनंत अनेक लोकांचं हित साधता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि प्रत्येक भिक्षूंनी वर्षवासाच्या कालखंडामध्ये ज्ञानार्जन करून तथागतांनी सांगितल्याप्रमाणे लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी चारिका करावी, धम्म प्रचार प्रसाराचं कार्य करावं, जेणेकरून भगवंताचा सद्धम्म अनेक लोकांना माहीत होईल आणि त्यामुळे अनेक लोकांचं कल्याण साधील, असे मी पूजनीय भिक्षू संघाला याचना करतो आणि उपासक उपासिकांना अशी सूचना करतो की त्यांनी जेवढ्या पद्धतीनं आपल्या परीनं जेवढं जेवढं पुण्यकर्म या वर्षवासाच्या कालखंडामध्ये त्यांना संपादन करता येईल तेवढं तेवढं जर त्यांनी संपादन करावं, त्यामुळे तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, हित झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या प्रसंगी एवढंच सांगतो आणि तुमच्याप्रती मंगलाची कामना करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुखाचा मार्ग सापडो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.